नमस्कार, जय निसर्ग मित्रांनो. आपण सध्या आहोत Shailesh Nursery Malkapur या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आंबा लागलेलं जे काही झाड आपण देत असतोय कस्टमरला जून महिन्यामध्ये, ते कशा प्रकारे आपल्याकडे बनलं जाते ते आपण दाखवत आहोत. हे तीस इंच बाय तीस इंचच्या बॅगमध्ये हा तोतापुरी आंबा आहे. तोतापुरी जातीचा हा आंबा आहे. हा आपण तीस इंच बाय तीस इंचाच्या बॅगमध्ये भरून ठेवलेला आहे. ह्या आंब्याला जवळपास याचं वयोमान म्हणाल तर साडेचार ते पाच वर्ष ह्याचं वयोमान आहे. ह्याला आंबे लागलेले आहेत, आपण पाहू शकता. ह्याला आपण यावर्षी मोहर पकडला होता. त्याच प्रकारे इथं वाटाणा साईज ह्याला आंबा लागलेला आहे. ह्याच्यावरती फवारणी वगैरे सगळं करून आपण हा आंबा पकडलेला आहे, जेणेकरून आपण जून महिन्यामध्ये जेव्हा कस्टमरला सांगत असतो की फळ लागलेलं झाड आम्ही तुम्हाला देतोय, ते अशा प्रकारे आपल्याकडे बनवलं जाते. हे पाहू शकता आपण, इकडे मोहर सगळा भरलेला आहे. हे झाड मोहराने पूर्णपणे भरलेलं आहे आणि त्याला छोटे छोटे आंबे लागायला सुद्धा सुरुवात झालेली आहे, वाटाणा साईज. हा व्हिडिओ आपण जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये शूट करत आहोत. अशा प्रकारे आंबा लागलेली झाडं आपण आपल्या नर्सरीमधून कस्टमर्सला देत असतोय. अशाच प्रकारे आपल्याकडे दशेरी, मल्लिका, तोतापुरी, बारमासी, हापूस, केशर, लंगडा अशा प्रकारे वेगवेगळ्या जाती आपल्याकडे आपल्या नर्सरीमध्ये उपलब्ध आहेत. आणि फळं लागलेली झाडं जी आपण देत असतोय ती अशीच तीस इंच बाय तीस इंचच्या बॅगमध्ये, पंचवीस इंचच्या पंचवीस इंच बाय पंचवीस इंचच्या बॅगमध्ये आपण देत असतोय कस्टमरला. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती अपलोड करत असतोय. त्यासाठी आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की आंबा लागलेली किंवा फळं लागलेली झाडं ही महाराष्ट्रामध्ये कुठे मिळतात. याच्यासाठी तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.